मी धम्मस्तंभाचा इतिहास सांगत आहो. आपण लुंबिनीला या ठिकाणी जर गेले तर तुम्हाला स्तंभ दिसतो उभा, धम्मस्तंभ. तर हा धम्मस्तंभ लुंबिनी या ठिकाणी गेलं तर तिथं धम्मस्तंभ जो आपल्याला उभा दिसतो, आजूबाजूला तुम्हाला कुठलाही पत्थर किंवा दगड दिसत नाही. तर सम्राट अशोकांनी जो धम्मस्तंभ उभा केला होता त्या ठिकाणी जिथे दगड उपलब्ध नाही त्या ठिकाणी सम्राट अशोकांनी भेटी दिल्याच्या ज्या खुणा आहे किंवा भगवान बुद्धांची शिकवण त्या धम्मस्तंभावर, त्या शिलास्तंभावर कोरलेली आहे. तर काय लिहिलेलं आहे त्या लुंबिनीच्या धम्मस्तंभावर? तर हा इतिहास उजागर केला म्हणजे त्या खानाखुणा भगवान बुद्धांचे ते धम्मस्थळ आहे, भगवान बुद्धाच्या जीवनाशी वर्षावासाशी संबंधित असलेले ते ऐतिहासिक स्थळ, त्या धम्मस्थळांचा शोध घेऊन ते धम्मस्थळ लोकांना येणाऱ्या पिढीला ते माहीत व्हावे याकरिता त्या त्या ठिकाणी महाविहार, महास्तूप आणि धम्मस्तंभ शिलालेख सम्राट अशोकांनी कोरले. तर आपण सर्वप्रथम धम्मस्तंभाची जी निर्मिती झालेली आहे ती 268 ते 232 ईसा पूर्वला धम्मस्तंभांची निर्मिती झालेली आहे. आणि ही धम्मस्तंभ लाल बलुआ पत्थर, बेसॉल्ट पत्थर आणि चुनार पत्थर मध्ये हे धम्मस्तंभ निर्माण करण्यात आलेले आहे. तर हे धम्मस्तंभ जर सम्राट अशोकांनी निर्माण केले नसते तर आपल्याला बौद्ध स्थळांचा शोध घेणं अवघड झालं असतं. आपण लुंबिनीला जर गेलो तर त्या ठिकाणी लुंबिनीचा रुम्मिनीदेई स्तंभ आहे. त्या स्तंभावर काय लिहिलेलं आहे पाली प्राकृत मध्ये? येथ साकमुनी बुधे जाते. लुंबिनीच्या स्तंभावर, पिल्लरवर येथ साकमुनी बुधे जाते म्हणजे येथे शाक्यमुनी बुद्धाचा जन्म झाला असा उल्लेख सम्राट अशोकांनी त्या लुंबिनीच्या धम्मस्तंभावर केलेला आहे. आणि हे जे धम्मस्तंभ आहे, सम्राट अशोकांचे जे धम्मस्तंभ, आपण सर्वप्रथम जर धम्मस्तंभ बघितला तर जो लुंबिनीचा जो धम्मस्तंभ आहे त्या लुंबिनीच्या धम्मस्तंभावर 7व्या शताब्दीमध्ये जे चीनी प्रवासी बौद्ध भिक्खू येऊन गेले त्या लुंबिनीच्या धम्मस्तंभावर तुम्हाला शीर्ष दिसत नाही. तर 7व्या शताब्दीमध्ये आलेल्या भिक्खूंनी सांगितलेलं आहे की लुंबिनीच्या धम्मस्तंभावर आम्ही त्या ठिकाणी घोड्याचं शीर्ष बघितलं. आपण जास्तीत जास्त सिंहाच्या मुद्रा बघतो, 4 सिंहाच्या मुद्रा, पण लुंबिनीला जो धम्मस्तंभ सम्राट अशोकांनी उभारला होता शिलास्तंभ, त्याच्यावर बुद्धाच्या गृहत्यागाचं प्रतीक म्हणजे कंथक नावाचा घोडा त्यावर सम्राट अशोकांनी रेखांकित केला होता. सम्राट अशोकाच्या नंतर.